नमस्कार, Sanchit TV News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या मी आहे उत्तरेश्वर यात्रा दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला भरणाऱ्या आटपाडीच्या भव्य अशा यात्रेमध्ये आणि याच यात्रेनिमित्त या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांचा भव्य असा बाजार भरत असतो आणि महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातले व्यापारी असेल, पशुपालक असेल, मेंढपाळ वर्ग असेल, हा सगळा जवळपास या ठिकाणी खरेदी विक्रीला येत असतो. त्यामुळं या ठिकाणी 2 दिवसामध्ये कोट्यावधीमध्ये उलाढाल या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात. तर आता सध्या आपण बिरू पेटरगी हुलजंती यांच्या या मंडपात आहोत. तर काही विशेष बकरे सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतात. तर आता आपल्यासोबत पेटरगी आहेत. दादा, काय सांगाल, आपलं गाव कुठलं?
आमचं गाव हुलजंती गावचं आहे.
हुलजंती गावचं आहे.
हो
अच्छा, यात्रेला दरवर्षी असता का कसं काय?
हो, 20 वर्षापासून येतो आम्ही.
20 वर्षापासून येत आहे. अच्छा, कसं आहे यात्रा इथली?
यात्रा चांगली आहे साहेब.
बरं, ह्या वर्षी मग काय काय आणलं होतं, किती संख्या आहे?
यावर्षी साहेब बघा, आमचं बकरा चॅम्पियन झालेलं बकरा आणले, 2 मेंढ्या आणि 4-5 पिल्ले आणले आम्ही.
बर, अच्छा अच्छा. सध्या हे जे बकरं दिसतंय याचं काय वैशिष्ट्य सांगाल?
हो,
जवळ
हे बकरा हे माडग्याळ जातीचं बकरा आहे, प्युअर माडग्याळ जातीचं बकरा आहे.
माडग्याळ जातीचं बघ. बर बर, काय वैशिष्ट्य सांगाल याचे?
या बकऱ्याचं असं आहे साहेब, त्या रागोसारखं चोच आहे साहेब बकऱ्याचं, आणि मागं ह्या बकऱ्याचा कलर आणि बकऱ्याचं मागं स्टेट कसं आहे, त्याचं खाली शेपूट, हां कलर, आणि त्यानंतर त्याचं कानाजवळचं अंतर, आत डोळे पाहिजे त्याचे, आत डोक्यामध्ये बारीक पाहिजे.
हां, हां हां, बर बर, अच्छा, बर. काजळी वजनाला वगैरे कसं आहे?
वजनाला साहेब वजन येतं बरं 60 किलो असेल साहेब.
60 किलोच्या जास्त आहे.
हो, 60 किलोच्या जास्त.
बर, काय अशा बकऱ्यांसाठी काय खुराक वेगळा असतो का?
हां साहेब, सकाळी 1 लिटर दूध, संध्याकाळी 1 लिटर आणि दुपारी ज्वारी, मका, सोयाबीन हे सगळं त्यांना चालू साहेब.
बर, चारताय.
हो.
अच्छा, आणि हे फिरस्ते आहेत का बंदिस्त असतात?
नाही साहेब, फिरस्ती साहेब, हे फक्त बकरा बंदिस्त, बाकी सगळं मेंढरा आहेत ना, चरतो आम्ही रानात.
सध्या याचं काय पैदासाठी जास्त उपयोग करताय?
हो, सध्या म्हणजे बिल्डिंगसाठी जास्त उपयोग आहे साहेब.
ब्रीडिंगसाठी आहे.
हो.
कशी आहे त्याची पिल्लं कशी पडतात काय?
एक बिल्ले आम्ही एक महिन्याचं पिल्लो आम्ही 50,000 60,000ला 1-1 लाखपर्यंत पिल्ले विकलेले आहेत.
पिल्ली एक एक लाखापर्यंत एका एका महिन्याचे.
हां, हे बघा, ते एक पिल्लो आहे साहेब, 1,51,000ला मागडले, डपळं पिल्लो आहे बघ.
हां, ते तिकडचं पिल्लं आहे ते.
हां, गोटे बाळा ते घेऊन रे पिल्लो,
अच्छा, घेऊन या.
1,51,000ला मागडले, दिलं नाही.
किती महिन्याचं आहे ते पिल्लं?
ते 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचं आहे.
हां, 9 महिने. ए ते नको बाळा, ते डपळं घेऊन ये.
9 महिन्याचं पिल्लं आहे.
हो, दीड लाखाला 1,51,000ला मागणी झाली साहेब.
1 लाखाच्या आसपास किंमत, 1,51,000ची मागणी आहे.
हो
बरं, याचं काय वैशिष्ट्य सांगाल? आता एवढी किंमत आहे तर वैशिष्ट्य काय आहे त्याचं?
साहेब, हे कलर डपळं वाण आहे साहेब.
तू इकडे बा, तू इकडे.
हे कुठे साहेब डपळं वाण आहे साहेब.
डपळवान आहे.
हो
अच्छा, आता ह्याची 1,50,000 किंमत सांगताय, मग हा जो नर आहे जे ब्रिडिंगला तुम्ही वापरताय त्याची किंमत काय सांगताय?
हो हो साहेब, हिला गेल्या वर्षी आटपाडी यात्रेमध्ये हिला यात्रा भरली नव्हती, त्यावेळी आपल्या यात्रेमध्ये मागणी झाली नाही.
हां, बर,
आरेवडीला ह्याला बापू मेटकरीने 15 लाखाला मागितलेलं आहे.
15 लाखाला.
हां, बापू मेटकरीने मागितलेलं आहे, आम्ही त्या काय त्याला दिलं नाही.
बर बर बर, काय अपेक्षा काय आहे मग तुमची?
आम्ही चांगले 51 लाख रुपये.
51 लाख रुपये. बर, म्हणजे खास ब्रिडिंगसाठीच, पैदासाठीच.
हो, बिल्डिंगसाठीच. हो, बिल्डिंगसाठीच.
अच्छा, अजून तुमच्या या दावणीला आज काय काय आणलाय जरा सांगा.
2 मेंढ्या आणले साहेब, आणि त्यानंतर ते छोटी पिल्लं आणले, ते एक छोटा बकरा आणले.
हां, बर बर, या.
5 आणले ते तर 5 आहे.
ह्यांच्या किमती काय सांगताय मग?
हे साहेब साहेब आत्ताच इथं 65,000ला मागून गेले त्याला.
65,000ला.
हां, आत्ता ज्येष्ठ 65,000ला मागून गेले.
बर बर
आम्ही 1 लाखाच्या खाली नाही, शेंडी लावा म्हणून सांगतो.
बर, अच्छा.
हो,
आणि हे बारकं पिल्लं आहे दुसरं अजून मागितलं नाही.
नाही, हिला नाही मागडलं साहेब.
बर बर, मग याच्यासाठी काय विशेष खुराक असतो का कसं काय?
दूध असतं साहेब हिला, शेळ्याचींचं दूध आणि एक मेंढरा हे आपलं गाईचं दूध आहे.
दूधच. बर बर, अच्छा. काय म्हणलं याची किंमत?
आत्ता 65,000ला मागडले साहेब.
65. किती महिन्याचं आहे?
आम्ही 1 लाखाच्या वरती म्हणून शेंडी लावून घेऊन जाऊ म्हणलो.
बर, किती महिन्याचं आहे?
हे मला वाटतं 2.5 महिन्याचं आहे साहेब.
2.5 महिन्याच्या पिल्लाला 1 लाखाची किंमत. वा, बर. आज मग इथं कळप किती आणलाय? तुमच्या एकूण संख्या किती आहे प्राण्यांची आज?
प्राण्यांचे तर फक्त 6 आणले साहेब, बाकी सगळं घरी आहेत.
6 घरी आहेत. अच्छा, मोठा कळप आहे.
हो आहे.
अच्छा, मला सांगा, मेंढरामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, देशी आहेत, बेळगावी आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे मेंढ्या आपल्याला बघायला मिळतात. मग त्यात माडग्याळी मेंढ्यांच्याच किमती एवढ्या जास्त काय?
माडग्याळ मेंढी साहेब दिसायला देखणी मेंढी.
बर
हो, कलरला पॉईंटला असणार.
बर,
हो, आणि पावसामध्ये जास्त त्यांना हे नाही, खराब नाही होणार त्यांनी.
बर बर अच्छा, आता एवढ्या महागड्या वस्तू तुमच्याकडे आहेत तर याची निगा कशी राखताय? घरामध्ये व्यवस्थापन कसं आहे याचं?
सकाळी साहेब त्यांना 8:30 वाजता सोडतो आम्ही, 12 वाजेपर्यंत सोडतो.
बर.
नंतर 12ला पत्र्या शेडमध्ये टाकतो.
बर बर
नंतर आम्ही 4 वाजता आणि परत सोडतो.
बर.
परत वाजता 4 वाजता सोडल्यावर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत असते. अच्छा, आटपाडीच्या बाजारामध्ये प्रत्येक कळपाची एक विशेष एंट्री होती आज. प्रत्येक रुबाबात दिमागदारमध्ये सगळे मेंढरा आत घेऊन येतात. आज आपली एंट्री कशी होती?
असं झालं साहेब, माळिंगरायांना असं भाकणूक केलं आणि बाळूमामाने मेंढी माऊली ही पालखीत मिरेल, आज पालखीत मिरली ती मेंढी माऊली.
बर, म्हणजे सत्य झालं.
हो, सत्य झालं.
अच्छा, तुमचं हुलजंती गाव आहे.
हो, हुलजंती गावचं आहे.
अच्छा, तुमच्या आसपासच्या आजूबाजूला असे माडग्याळ मेंढी करणारी मेंढपाळ आहेत?
हो, आहेत, आमच्या गावात आहेत, म्हणजे 2-4 5-6 जण आहेत साहेब.
आहेत, असे कळप आहेत.
हो.
बर बर. याचे काय अजून विशेष काही बाबा सण उत्सव आला किंवा याच्यासाठी वेगळं काय असे दिवस आहेत का?
नाही, दीपावलीला साहेब यांचं लक्ष्मीसारखं आम्ही पूजा करतो.
बर बर, पूजा असते.
हो, पूजा असते लक्ष्मीला.
अच्छा, एक मेंढपाळ बांधव म्हणून सर्व प्रेक्षकांना काय सांगाल माडग्याळ मेंढी संदर्भात?
मेंढपाळ मांडव म्हणून असं सांगेन की आपलं धनगराचं जात आहे, आपण मेंढीला जर आपण निगा राखली आणि आपण आपला झेंडा जगामध्ये राहणार आपण.
हां, रवणार.
हो.
अच्छा मामा, एवढ्या महागड्या मेंढ्या आहेत, याची निगा कशी राखताय, कसं असतं याचं व्यवस्थापन?
काय चारण धनपेन देणं पेंडा वगैरे.
हां, बर. आपला किती वर्षापासून हा व्यवसाय आहे?
हा 20 वर्षापासून हाय मेंढर आहे.
20 वर्षापासून आहेच.
हाय.
म्हणजे घरचे आपली पूर्वीची मेंढरं होती का कसं काय?
हा होती की पहिलं धरून आहे.
बर बर.
हां,
अच्छा, आता घरी दावणीला मेंढ्या आहेत, आपल्या जवळ मेंढ्या असताना कसं वाटतंय?
बरं आहे.
बरं आहे. तर शेतकरी बंधूंना, आटपाडीच्या या यात्रेमधील अपडेट आपण प्रत्येक पावलोपावली बघणार आहे. सध्या यात्रा भरत आलेल्या आहे, मोठ्या प्रमाणात शेळ्या मेंढ्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत Sanchit TV News follow करत चला. आता भेटूया आता पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV News. धन्यवाद.